नमस्कार, chitra katkar kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण खातील अशी tilgulachi vadi कशी करायची ती बघूया. ही tilgulachi vadi अगदी कोणीही बनवू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. तुम्हाला हळदी कुंकू घालायचं असेल आणि तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही ह्या अर्ध्या तासामध्ये वड्या बनवू शकता.
ही tilgul vadi कडक होऊ नये म्हणून काही खास टिप्स सांगितलेले आहेत, तर ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका.
चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे तिलगुळाच्या वड्या करण्यासाठी पहिले आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर हे मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेत. हे ग्रामने बघितले तर पन्नास ग्राम आहेत. शेंगदाणे भाजताना मीडियम गॅसवरतीच भाजा. शेंगदाणे साल तडकेपर्यंत खरपूस असे भाजून घ्या. शेंगदाणे भाजताना फास्ट गॅसवरती भाजू नका, नाहीतर ते पटकन भाजून होतील पण आतून मऊ राहतील आणि मग ते बरेच दिवस शेंगदाण्यांना झाल्याच्या नंतर त्या शेंगदाण्यांचा वेगळाच वास येतो. इथे शेंगदाण्यांची साल तडकायला लागले म्हणजे शेंगदाणे छान खरपूस भाजून झालेत. इथे शेंगदाणे भाजायला चार ते पाच मिनिटं लागलीत. हे काढून थंड करायला ठेवूया. इथे एक वाटी तीळ घेतलेत. हे तीळ शंभर ग्राम आहेत. हे मी गावठी तीळ घेतलेत. गावठी तिळाला चव छान असते, पण तुम्ही पॉलिशवाले घेतलेत तरी चालतील. तीळ कोणतेही घेऊ शकता. तीळ भाजताना ही गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा. मोठ्या गॅसच्या आचेवर भाजू नका, नाहीतर ते पटकन भाजले जातील आणि कडू लागतील. इथे तीळ तडतडायला लागलेत म्हणजे तीळ आपले खमंग भाजून झालेत. आता हे आपण काढून घेऊया. तीळ भाजायला आपल्याला तीन ते चार मिनिटं लागलेत. अशा प्रकारे तीळ भाजून झालेत. गॅसची फ्लेम बंद करूया. हे तीळ आता आपण थंड करायला ठेवूया. हे शेंगदाणे थंड करून सोलून घेतलेत. हे मिक्सरला जाडसर वाटून घेऊया.
हे शेंगदाणे मिक्सर बंद चालू करून वाटून घ्यायचे.
इथे शेंगदाणे वाटून झालेत. एकदाच मिक्सरला फिरवले तर शेंगदाण्यांचा गोळा होऊ शकतो व त्याला तेल सुटू शकतं. इथे तीळ मिक्सर बंद चालू करून जाडसर असे वाटून घेऊया. खूप असे बारीक वाटायचे नाही. आपण शेंगदाणे घेतलेत त्याच्यामध्येच हे तीळ ओतून घेऊया. तीळ आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घेऊया. इथे मी ताटामध्ये तूप लावून घेते वडी थापण्यासाठी.
ताटाला तूप लावून घ्यायची पद्धत अगोदर करून घ्यायची, म्हणजे आपली घाई होत नाही. इथे मी पेला घेतलाय, त्यालाही थोडं तूप लावून घेते. तुम्ही पेला किंवा वाटी काहीही घेऊ शकता. इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवले. एक चमचा तूप घालून घेऊया. ज्या वाटीने तीळ घेतलेले त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतले. हे गूळ पण शंभर ग्राम आहे आणि हे बारीक चिरून घेतले, हे गावठी गूळ घेतले. इथे गूळ विरघळण्यासाठी दोन चमचे पाणी घेतले. पाणी टाकताना जास्त टाकू नका, नाहीतर पाक पातळ होऊ शकतो. इथे मी गूळ बारीक चिरून घेतलाय, तुम्ही गूळ पावडरही वापरू शकता. गुळाचा आपल्याला पाक करून नाही घ्यायचा आहे, फक्त पातळ करून घ्यायचंय. मीडियम गॅसवरती तीन ते चार मिनिटांमध्ये गूळ छान वितळलेला आहे. गुळाला फेस येऊन छान बुडबुडे आल्यात. आता गॅसची फ्लेम मंद करते. तीळ आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घेतलेलं ओतून घेऊया आणि आता आपण गॅस बंद करूया. इथे आपण थोडीशी वेलची पावडर टाकूया आणि जायफळ खिसून घेऊया. जायफळाचा स्वाद छान येतो. इथे मी गॅस बंदच ठेवलाय, कारण आपली कढई गरम असते आणि आपल्याला पाक करायचं नाहीये. हे असं चांगले एकजीव करून घेऊया. ही पद्धत पटापट करून घ्यायची. इथे आपण तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घेऊया. इथे मी तूप लावलेल्या पेलाने हे मिश्रण सर्वीकडे सारखं करून घेते. हे मी वडीत थोडी जाडच ठेवले, तुम्हाला किती पातळ पाहिजे जाड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता इथे आपण थोडेसे वरून तीळ लावूया. इथे तीळ भाजून घेतलेले, त्याच्यातून एक चमचा तीळ ठेवलेले. इथे सजावटीसाठी वरून तीळ लावते. हे तीळ परत हलकेसे सेट करून घेऊया. हे मिश्रण हलकंसं कोमट आहे तोपर्यंतच वड्या कापून घ्या. गार झाल्यावर वड्या बरोबर कापल्या जाणार नाहीत.
आधी आपण मधून अशी कापून घेऊया.
तुम्हाला कोणत्या आकारात पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही लहान मोठ्या वड्या कापू शकता. हे एक दीड तास असेच ठेवायचे, नंतर या वड्या आपण काढून घेऊया. इथे या वडीला एक तास झालेला आहे. तर आता हा मी इथे काविलता घेतलाय.
पहिले अशी साईडने सोडून बघते. आता ही आपण काढून बघूया. हे बघा, मस्त निघतायत. अशा ह्या सर्व वड्या काढून घेऊया.
अशी आपली मऊ लुसलुशीत tilgul vadi तयार आहे. ही वडी जराही चिकट लागत नाही. मी आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.